करेक्ट चालू आहे.
राष्ट्रीय खनिज विकास महामंडळाच्या संचालकपदी भरत पाटील यांची.
मी तर हास्यच बरंच काय सांगून जात आहे. आज आनंदाचा दिवस.
आज आमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे. ज्यांच्यामुळे आम्ही राजकीय जीवनात पदार्पण केलं असे आमचे आदरणीय भरत पाटील, अगदी मला लहान बहिणीसारखं त्यांनी जपलेलं आहे. मला अजूनही आठवतं की मी पहिल्यांदा जेव्हा त्यांच्या घरी राखी बांधायला आले होते तर त्यांनी त्यावेळी मला ड्रेस घेतला होता, त्याच्याबरोबर शंभर रुपये शिलाईसाठी सुद्धा दिले होतं. इतकं आमचं जवळचं जिव्हाळ्याचं नातं आहे. खरोखर त्यांच्यावरती तसं बघायला गेलं तर उशीर झालेला आहे, पण पार्टीनं आज एवढं छान पद दिलेलं आहे, राज्यमंत्री दर्जाचं पद दिलेलं आहे. अतिशय आनंद माझ्यासह माझ्याबरोबर त्या काळात आम्ही ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना खरोखर आनंद झालेला आहे. आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये ह्या म्हणजे आनंदाश्रू येणारच, कारण त्या नेत्याने आमच्यासाठी जे काही केलंय ते त्यांना पण माहिती आहे आणि आम्हाला पण माहिती आहे. कधी कधी म्हणजे प्रत्येक वेळी आंदोलनासाठी आम्ही रस्त्यावर उभं राहायचो. आज तशी परिस्थिती नाही, आज सुकाळ आहे, परंतु त्या काळामध्ये जेव्हा आम्ही कष्ट केले ते खूप दिवस वेगळे होते. अगदी एखाद्या वडापावरती आम्ही दिवस दिवसभर एखाद्या मंत्र्यांचं इथं रस्त्यावरती स्वागतासाठी थांबायचो. खरोखर नानांनी जे कष्ट केलेलं आहे त्या कष्टाचं आज चीज झालेलं आहे. सातारा जिल्ह्याला ह्या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद.